काम करत असेल तर आम्ही त्यांना पुन्हा आमदार करणार आहे. म्हणजे काही भागामध्ये तुमचा आमदार भेटत नाही, तुमचा आमदार काम करत नाही, अशा थापा आपल्या समर्थकांना देत आहे. खऱ्या अर्थानं कुणी गावोगावी जायचू नये. जर खऱ्या अर्थानं आपल्या टाकेद गटाचा विकास केला असेल तर माणिकराव कोकाटेंनी केला. खऱ्या अर्थानं थोडस सांगतो, बाम धरणातून मांजरगाव येथे 12 गावांची योजना 25 कोटीची मंजूर केली, आताही ती चालू आहे. थोडं काम बाकी आहे, थोड्याच दिवसात फिल्टर पाणी मिळणार आहे. आणि खेड गावाला सुगट काननवाडी येथे धरणातून पाणी उचलून 10 कोटीची योजना साहेबांनी मंजूर केली आहे. म्हणजे 12 वाड्यांना फिल्टर पाणी जाणार आहे. आपण पिंपळगाव मोर ते बारी हद्दीपर्यंत येत्या 5 वर्ष अशा अनेक प्रश्न आहे. आपल्या वासारी फाट्यावर राघोजी भांगरेचं स्मारक व्हावा. सिन्नर तालुक्यामध्ये त्रिशिला त्यांनी केल्याच, पण आपल्या टाकेद गटामध्ये एक राघोजी भांगरेचं स्वप्न स्मारक, क्रांती स्मारक व्हावं, हे पहिल्या टप्प्यामध्ये 281 कोटी रुपये कोकाटे साहेबांनी मंजूर केले.
माणिकराव कोकाटे यांचं प्रत्येक गावागावामध्ये जल्लोषात स्वागत करण्यात येत आहे. त्यांच्या निघणाऱ्या रॅलीमध्ये हजारो लोक सहभागी होत आहे. यावरून त्यांचा विजय नक्कीच दिसत आहे. टाकेद येथील या सभेचे, रॅलीचे आपण सर्व छायाचित्रण या ठिकाणी बघत आहोत. पाणी, अन्न, वस्त्र, निवारा यासाठी गेल्या 20 वर्षामध्ये माणिकराव कोकाटे यांनी मोठ्या प्रमाणामध्ये सिन्नरकरांसाठी प्रयत्न केलेले आहेत व येणाऱ्या पुढील 5 वर्षाचा काळ हा सुवर्णनगरीकडे जाणारा काळ असेल, असेही कोकाटे सर आपल्या भाषणामध्ये गावोगावी सांगत असतात. मिळणारा मोठा प्रतिसाद हा त्यांचा विजय जवळपास निश्चित असल्याचे दाखवत आहे.
हे साहेब भावी मंत्री होतील, या साहेबांना शुभेच्छा देतो आणि पिंपळगाव मोर आणि टाकेद गट या साहेबांमागे खंबीरपणे उभा आहे, ही साहेबांना शुभेच्छा देतो. पुढील वाटचालीस थांबतो. धन्यवाद.
धनुष्य आणि कमळ सर्व महायुतीच्या कार्यकर्ते आज या ठिकाणी साहेबांबरोबर आहेत.
माझ्या अगोदरच आमच्या तात्यांनी सांगितलं, साहेबांचा विकासाच्या बाबतीत निव्वळ पिंपळगावच नाही परंतु आपल्या सर्व परिसराला आणि या मतदारसंघाला बदलवण्याचं काम साहेबांनी केलं. अनेक उदाहरणं आपल्याला देता येतील. आता मी फेटा बांधतानाच साहेब मला म्हणत तुझ्या मागे बरेच लागेले, म्हणलं माझ्या मागे बरेच लागले तर मी तसा पायवाटा करतोय मी. आणि साहेबांच्या बाबतीत त्यांच्या तोंडावरच नाही पण महाराष्ट्रामध्ये विधिमंडळामध्ये आमदार कसा असावा, लोकांचे प्रश्न सोडवण्यासाठी साहेबांचं नाव आहे. आपल्या सर्वांना हक्क आहे, आपल्या सर्वांचा हक्काचा माणूस. आणि ही निवडणूक शेवटी निवडणूक आहे. आपण सारे सांगत असलो, आता त्यांनी सांगितलं 2009ला साहेब पंजाबवर उभे होते, पहिलीच निवडणूक आपला मतदारसंघ इकडे आल्यावर. आणि त्यावेळेला आपल्या परिसरानं पेरूदादा आहे, पाटरंगे, बाळूभाऊ आहे, झोले साहेब आहे, आपण ही सर्वच मंडळी होती. तेव्हाही साहेबांना आपण चांगला आधार दिला. 2014ला साहेब कमळात ना, हा 2014ला तरी आपल्या गावामध्ये सर्वात जास्त मतं होती. यानंतर 2019ला सुद्धा साहेब मला वाटतं 600 काहीतरी 59 काहीतरी असे मतं होते, 700, आणि त्या वेळेला होते. आणि ह्या वेळेला तर मी वातावरण आता पाहिलंय, तुमचे ताता काका मामा हे सारे एकत्र आहे. यांनी जर काम केलं तर समोरच्याला मतही नाही पाहिजे मला असं. आणि आपला एक दिवसासाठी आपण सर्वांनी एक दिवसासाठी काम करायचं आणि 5 वर्षासाठी आपल्याला माणूस आपला हक्काचा माणूस करायचा आहे. आणि कोकाटे साहेबांच्या बाबतीत आता तात्यांनी सांगितलं आमचं लिगली बिगर लिगली, पण आमदार झाल्यानंतर जास्तीत जास्त लोक बिगर विधिमंडळाच्या बाहेरचे सामाजिक कामं सोडून दुसरे कामं माझ्यासारखे का होईना लोक सांगतात, त्याला इलाज नसतो. पक्षीय पार्टी, गाव, धर्म, जातीच्या पलीकडे जाऊन सुद्धा कोकाटे साहेब हलक्या कानाचे नाही.
दैवत संपतरावजी काळेसाहेब हे त्यांचे वक्तव्य साहेबांना शुभेच्छा दिली पुढील वाटचालीस. आदरणीय संपतरावजी काळेसाहेब यांनी साहेबांना पुढील वाटचालीस शुभेच्छा द्याव्या.
कोकाटे साहेब तुम आगे बढ़ो,
संपतराव काळे आपलं मनोगत व्यक्त करतात.
पाहुण्यांना नाही का बोलू?
आलेल्या सर्व प्रमुख पाहुण्यांचे मध्ये सहर्ष स्वागत.
मध्ये सहर्ष स्वागत करतो. तसेच आपल्या तालुक्यातील, आपल्या मतदारसंघातील जे जे पाहुणे कार्यकर्ते आलेले आहेत, त्यांचं आपल्या सर्वांचे लाडके कोकाटे साहेब येथे आले. त्यांनी आजपर्यंत मागच्या कार्यकाळात त्यांच्या पिंपळगाव मोरला 1.5 कोटीचा निधी दिलाय. सर्वप्रथम मी त्यांचे आभार मानतो. ज्यावेळेस आम्ही सोमठाण्याला गेलो होतो, साहेबांकडे 2 शाळेच्या रूम मागितल्या, 2 खोल्या, साहेबांनी 3 खोल्या दिल्या, त्याबद्दलही मी त्यांचे ग्रामस्थांतर्फे आभार मानतो. आणि आमदार कसे पाहिजे त्याचं ज्वलंत उदाहरण म्हणजे कोकाटे साहेब. कधीही घेऊन गेलेलं काम जर शक्य असेल तर कधीही नाही म्हणणार नाही, कायदेशीर असेल, शक्य असेल. मी त्यांना गेल्या 15-20 वर्षापासून ओळखतोय, परंतु मी जे जे काम लिगली सांगितले असेल एका 0 मिनिटात ताबडतोब असे हे कार्यसम्राट आमदार आज आपल्या भेटीला आलेले आहेत. मी पिंपळगाव मोरतर्फे मी त्यांना जास्त मागणी मागत नाही, एक मागणी आमची बाकी आहे, त्या भैरवनाथ मंदिरासाठी कंपाऊंड आणि पेवर ब्लॉकची मागणी बरीच आपली पेंडिंग राहिली आहे, ती त्यांनी करावी. आणि यापुढील मी त्यांच्या राजकीय वाटचालीसाठी पिंपळगाव मोरतर्फे शुभेच्छा देतो. आणि साहेब मागच्या वेळेस याची मी गाव ग्रामस्थांतर्फे मी ग्वाही देतो. आणि त्याचप्रमाणे आपल्या टाकेद गटातून जास्तीत जास्त मतदान आपल्याला मागच्या वेळेस मिळालेलं होतं. याही वेळेस आपण टाकेद गटाकरता भरघोस निधी दिलेला आहे, एकदम भरघोस दोन्ही हातांनी निधी दिलेला आहे, प्रत्येक गावात दिलेला आहे. त्यामुळे आपली ही शर्यत एकदम निर्णायक शर्यत आहे.